गोवंश हत्या बंदी कायद्याची कठोरपणे अंमलबजावणी करा. Vishwa Hindu Parishad, Bajrang Dal Gadchiroli यांच्या संयुक्त विद्यमानाने आज गडचिरोली पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांना निवेदन दिले आहे. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी आपल्याशी याविषयी संवाद साधला आहे. आता आपण थेट विनयजी मडावी यांच्याकडून जाणून घेऊया प्रकरण काय आहे तो.
मी विनय मडावी, Vishwa Hindu Parishad, जिल्हा गडचिरोली. आज पोलीस अधीक्षक साहेब गडचिरोली जिल्हा यांना आज आम्ही एक निवेदन द्यायला आलेलो आहोत. कालच गडचिरोली शहरामध्ये इंदिरानगर वाड इथं गोमांस विक्री संदर्भात गडचिरोली पोलिसांनी मोठी कारवाई केली. त्या कारवाई संदर्भात आज आम्ही गेल्या अनेक वर्षापासून पोलीस स्टेशन गडचिरोलीला निवेदन देत आलेलो आहोत की गडचिरोली शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर गोमांस विक्रीचं धंदा मोठ्या प्रमाणात चालू आहे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून निवेदन दिल्यानंतरसुद्धा कोणत्याही प्रकारची मोठी कारवाई त्या गोवंश जे विक्री करून राहिले त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची मोठी कारवाई मागच्या अनेक वर्षापासून झालेली नाही. त्याकरिता आज आम्ही SP साहेबांना एक निवेदन देण्यात आलेलो आहोत की गेल्या अनेक वर्षापासून जो व्यक्ती वारंवार, नौशाद कुरेशी नावाचा व्यक्ती वारंवार गोमांस विकून राहिलेला आहे, अशा व्यक्तीवर मोठी कारवाई व्हावी आणि त्याला तडीपार करण्यात यावा, यासाठी आम्ही आज SP साहेबांना निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत. आणि SP साहेबांनी आम्हाला वचन दिलं आहे की माझ्यातर्फे कायद्यानुसार जे काही होणार त्या कायद्याच्या याच्यात राहून आम्ही त्या व्यक्तीवर मोठ्या प्रमाणात कारवाई करू आणि त्यांना जे आमच्यातर्फे होणार ते एवढी मोठी कारवाई आम्ही त्यांना करू, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.